महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे तुळजाभवानी. अवघ्या 16 वर्षे हातात शमशेर घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, खांद्यावर घोंगडी घेऊन सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे महात्मा ज्योतिराव फुले, आम्हा युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. आपल्या भारत मातेला इंग्रजांच्या हातून मुक्त करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, जे तुरुंगात खितपत पडले, ज्यांच्या घराची राख रांगोळी झाली, तरी आपल्या भारत मातेचा तिरंगा सदैव उंच फडकत ठेवला, अशा समस्त क्रांती सूर्यांना मी अभिवादन करून मी याच्या भाषणाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज जे काही तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. ओल्या धरतीच्या कुशीत हिरवी बाळं रुजणार आहेत, ओल्या धरतीच्या कुशीत हिरवी बाळं रुजणार आहेत, पर्यावरणाचे रक्षण करून समंत फुलविणार आहेत, पर्यावरणाचे रक्षण करून समंत फुलविणार आहेत. सर्व शक्तिमान ईश्वराने झाडे, वेली, फुले यांच्या रूपात पृथ्वीवर सौंदर्याचे उधळण केले आहे. धरणीला सुशोभित करून मानवाला नेत्रसुख दिले आहे. वृक्षवल्ली या मानवाला स्नेही आहेत. ती कुबेरांची भंडारे आहेत, ती भूमीवरची छत्रे आहेत. सम्राट अशोक, पुण्यश्लोक अहिल्यादेवीने रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावून वाटसरूंना सावली दिली, त्यांच्या पदरी पुण्य जोडले व पर्यावरणाचे आयुष्य वाढवले. जब तपता है सारा अंबर, आग बरसती है धरती पर, जब तपता है सारा अंबर, आग बरसती है धरती पर, फैला कर पत्तों का छाता, सबको सदा बचाते पेड़, फैला कर पत्तों का छाता, सबको सदा बचाते पेड़. ज्याप्रमाणे गुरु आणि शिष्याचे तूट नाते असते, ज्याप्रमाणे गुरु आणि शिष्याचे तूट नाते असते, त्याप्रमाणे पर्यावरण आणि मानवाचे तूट नाते आहेत, पर्यावरण आणि मानवाचे तूट नाते आहेत. मानवाप्रमाणेच या सर्व सजीव सृष्टीवर पर्यावरणाशी या नात्यानात्याशी जुळलेले आहे. निसर्गातील हवा, पाणी, वृक्ष, जमीन, पशु, पक्षी, मानव, प्राणी यांच्या नात्यात जेव्हा नैसर्गिक समतोल असतो तेव्हा पर्यावरण संतुलित आहे असे म्हणतात. नैसर्गिक पर्यावरण हा सजीवांसाठी साधन सामुग्रीचा अनमोल ठेवा आहे. पिढी जात जुन्या बुरसटलेल्या रूढींचे मानव जतन करतो, पिढी जात जुन्या बुरसटलेल्या रूढींचे मानव जतन करतो, परंतु हा ठेवा मानवजात जतन करत नाही, परंतु हा ठेवा मानवजात जतन करत नाही. पर्यावरणातील मानव हा महत्वाचा घटक असून तो स्वतःच गतिमान असल्याने स्वतःच्या बुद्धीच्या व तंत्रज्ञानाच्या जोरावर मोठ्या करामती केल्या, निसर्गावर मात केली. परंतु म्हणतात ना, चांगल्या गोष्टीचा अतिरेक सुद्धा वाईटच वाईटच होत असतो. म्हणून वृक्षारोपण करूया, पडीत जमिनीवर नंदनवन फुलले पाहिजे. मानवाने वृक्षवल्लीशी नाते जोडले पाहिजे, मानवाने वृक्षवल्लीशी नाते जोडले पाहिजे, तरच आपले अस्तित्व टिकवता येईल, तरच आपले अस्तित्व टिकवता येईल. निसर्गाच्या साधण्यात विठ्ठल विठ्ठल गजर करताना संत तुकाराम महाराज देहभान हरपून जात, कारण त्यांनाही या निसर्गाच्या कलेची जाणीव झाली होती. म्हणून ते सतत म्हणत, म्हणून ते सतत म्हणत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वारे आळविती, पक्षी सुस्वारे आळविती. माझ्या मातीला श्वास हवा, तिच्या कुशीत हरित वास हवे, माझ्या मातीला श्वास हवे, तिच्या कुशीत हरित वास हवे. एका झाडात लाखो जीव फुलतात, ते रोपण करा निसर्ग वाचवतात, ते रोपण करा निसर्ग वाचवतात. पर्यावरण समतोल बिघडण्यास.
हवेत प्रदूषण जबाबदार आहे. पडीत जमिनीवर वृक्षारोपण करताना झाडाची लागवड पद्धत व त्यांच्या वाढीस कटाक्षाने विचार करावा. वृक्ष जोपासना हा आजचा युगमंत्र व्हावा. तीव्र इच्छा, जिद्द, चिकाटी, सातत्याने यांच्या जोरावर एक वनराई उभी राहू शकते. आता थोडे बहुत परिणामानंतर तरी पर्यावरणाचे महत्व कळत आहे, कळत आहे. आता थोडे जागेत ही वनराई उभी होत आहे. आता थोडे जागेत ही वनराई उभी होत आहे. वनसंपदा हा पर्यावरणाचा आत्मा आहे. वृक्षतोड करून आपण त्या आत्म्याला उखडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. वृक्षारोपणामुळे तसेच वनराईमुळे वातावरणातील प्राणवायूचे प्रमाण वाढते. निसर्ग प्रसन्न व आल्हाददायक होते. पर्यावरण समतोल राखले जाते. पर्यावरण समतोल राखले जाते. एक चांगले पोसलेले झाड, एक चांगले पोसलेले झाड 1 टन प्राणवायू देते. तेवढा प्राणवायू तयार करण्यासाठी 6 लाख रुपयांचा खर्च येतो. 6 लाख रुपयांचा खर्च येतो. वृक्ष ही ईश्वराने मानवाला दिलेली देणगी आहे. वृक्ष ही ईश्वराने मानवाला दिलेली देणगी आहे. जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल, धरती की बस यही पुकार, पेड़ लगाओ बारंबार. धरती की बस यही पुकार, पेड़ लगाओ बारंबार. आओ मिलकर कसम खाए, अपनी धरती हरित बनाए. आओ मिलकर कसम खाए, अपनी धरती हरित बनाए. पेड़ धरती की शान है, जीवन की मुस्कान है. पेड़ धरती की शान है, जीवन की मुस्कान है. जीवन सुखी बनाए हम, आओ पेड़ लगाए हम. जीवन सुखी बनाए हम, आओ पेड़ लगाए हम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.